श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्वामी भक्त या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, या चॅनलमध्ये प्रत्येक स्वामी भक्ताचे अनुभव शेअर केले जातात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असे आहेत की ज्या भक्ताने मनापासून स्वामींना हाक मारली त्यांच्या सर्व मनोकामना स्वामी पूर्ण करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर फरक मात्र एवढाच असतो की काही लोकांना स्वामींचे अनुभव पटकन येत असतात तर काही लोकांना स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाल की काही लोकांचा असा विचार डोक्यामध्ये येत असतो की स्वामींची भक्ती करायला सुरुवात झाली आणि घरामध्ये अडचणी भरपूर यायला सुरुवात झाली, मग स्वामींची भक्ती सोडून देतात. मित्र आणि मैत्रिणींनो, अडचणी, दुःख, संकटे ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतच असतात. तुम्ही भक्ती करा किंवा करू नका, परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची साथ असेल तर प्रत्येक संकटातून बाहेर निघण्याचा एक मार्ग मिळत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, या जगामध्ये ईश्वर शक्ती आहे, या सृष्टीमध्ये ईश्वर शक्ती आहे, त्याचप्रमाणे निगेटिव्ह शक्ती देखील असते. मित्र आणि मैत्रिणींनो, जसं काही लोक म्हणतात की भूत प्रेत असं काहीही नसतं, परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांना या गोष्टींचा अनुभव येतो, काही लोक म्हणतात बघा की मला या रस्त्याने जात असताना पिशाच्च बाधा झाली, या रस्ता वाईट आहे, या रस्त्यावरती दुपारच्या बाराच्या सुमारास नक्कीच काही ना काही आवाज येत असतात किंवा रात्री बाराच्या सुमारास येथे कोणीतरी किंचाळल्याचा आवाज येत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे भयान आवाज येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जसं काही गोष्टी सत्य आहेत त्या सत्यच आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील यासारखा आहे, कारण या अनुभवातून प्रत्येकाला शिकायला भेटणार आहे की आयुष्यामध्ये जशी ईश्वर शक्ती आहे, प्रत्येक काही लोकांना स्वामींच्या अनुभूतीचा किंवा ईश्वर आहेत अशा पद्धतीची प्रचिती येत असते. नेमकं याच पद्धतीने काही लोक अशी देखील आहेत की त्यांना करणी बाधावरती विश्वास असतो, जादूटोणा हा केला जातो यावरती त्यांचा विश्वास आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये तुमच्या कितीही कोणतंही संकट जरी असेल किंवा कितीही मोठं दुःख असेल, जर ईश्वराची साथ तुमच्या बरोबर असेल तर कधीही घाबरण्याची गरज नसते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कोणताही तुम्ही तुमचा मार्ग असू द्या, जर ईश्वर तुमच्या बरोबर असतील तर तो मार्ग योग्यच होणार आहे.
त्यामुळे नेहमी ईश्वराची साथ असणे नेहमी गरजेचे असते आणि त्यासाठी प्रत्येकाला ईश्वराची भक्ती करणे हे मात्र खूप गरजेचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, हा आजचा जो अनुभव आहे हा खूप सुंदर असा अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या अनुभवातून प्रत्येकाला काही ना काही शिकायला हे नक्कीच मिळणार आहे. जसं की स्वामींच्या प्रत्येक अनुभवातून प्रत्येक भक्ताला काही ना काही शिकायला मिळतच असते. नेमके याच पद्धतीने या अनुभवातून देखील तुम्हाला काही ना काही हे नक्की शिकायला मिळणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा हा अनुभव आहे तो एका ताईंचा आहे. त्या ताईंचं नाव अनिता जाधव आहे. तर त्या ताई ह्या बीड जिल्ह्यामधील राहणाऱ्या आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्यांच्या आयुष्यामध्ये काय झालं होतं, त्यांना स्वामींची सेवा त्यांनी कधी करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांना स्वामींची प्रचिती कधी आली याविषयीच आज आपण या अनुभवातून शिकणार आहोत. चला तर मग त्या ताईंचा अनुभव ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. ताई त्यांचा अनुभव सांगायला सुरुवात करतात. प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव अनिता जाधव आहे आणि मी बीड जिल्ह्यामधील राह-, रहिवासी आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी होत्या, खूप दुःख होतं. माझ्या घरामध्ये मला माझं लग्न झाल्यानंतर मला दोन मुली झाल्या, परंतु दोन मुली झाल्यानंतर माझ्या पाठीमागे शरीर भोग म्हणा किंवा काही म्हणा, कोणी करणी बाधा केली किंवा काही असो, परंतु माझ्या पाठीमागे एवढा त्रास चालू झाला की माझं शरीरच मला साथ देईना असं झालं. कंबर, गुडघे, अंगदुखी, डोकंदुखी सतत माझ्या पाठीमागे चालू होती. आणि कधी कधी तर अशी परिस्थिती व्हायची की उठता बसता सुद्धा येत नव्हतं. लहान लहान दोन मुली आणि इतक्या तरुण वयामध्येच हे दुखणं पाठीमागं लागलं होतं. खूप दवाखाना केला, खूप दवाखाना केला, भयंकर पैसा खर्च केला, परंतु दवाखान्याने कोणत्याच पद्धतीचा उपयोग होत नव्हता. आणि माझ्या घरामध्ये देखील अशी लोकं होती की ते फक्त विज्ञानावरच विश्वास ठेवणारी होती. त्यांना कोणत्याही प्रकारे करणी बाधा, भूतबाधा यावरती कोणत्याच प्रकारचा विश्वास नव्हता. परंतु कधी कधी काय असतं की विचार करून आपली एक मर्यादा असते की आपण हे केल्यानंतर आपल्याला फरक पडेल, ते केल्यानंतर आपल्याला फरक पडेल. परंतु असं झालं की सर्व डॉक्टर, दवाखानं, सर्व उपाय करून देखील काहीच परिणाम माझ्यावरती होत नव्हता. एक एक दिवशी तर असं वाटायचं की माझा हात देखील मला उचलत नाही, एवढ्या बेकार अवस्था होत होती. उठता बसता येत नव्हतं, वागता येत नव्हतं, पूर्ण शरीर बाद झाल्यागत मला वाटत होतं. कधी कधी वाटायचं की काय अर्थ आहे या जन्माचा, आयुष्यामध्ये काहीच मी करू शकत नाही. एवढा त्रास सहन करत होते, एवढी औषधं गोळ्या करत होते, खात होते, परंतु कोणत्याच पद्धतीचा माझ्यावरती फरक पडत नव्हता. त्यानंतर घरची लोकं वळली ती ज्योतिषांकडे किंवा नेमकं हिला काय झालं आहे या पंचांगमध्ये पाहून सांगणारी अशी लोकं.
त्यांच्याकडे पाहिल्यानंतर प्रत्येकाचं बोलणं हेच यायचं की यांच्यावरती जादूटोणा केलेला आहे, करणी बाधा केलेली आहे आणि यांचं पूर्ण अंग आवळलेलं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक जणांच्या तोंडून येऊ लागलं. परंतु त्या दिशेने देखील प्रयत्न केले. जी जी बाबा कोणी ज्योतिषी, पंचांग, त्यानंतर जी कोणी जे काही सांगतील ते देखील उपाय केले. जिकडे जाईल तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे उपाय सांगायचे आणि त्यानंतर ते देखील उपाय केले, परंतु कोणत्याच पद्धतीचा काहीच उपयोग झाला नाही. त्यानंतर विश्वास बसेना, असं वाटलं की आयुष्यात काहीच अर्थ नाही, सर्व संपवलेलंच बरं पडेल. कारण माणूस प्रयत्न करेल करेल तर कुठपर्यंत प्रयत्न करेल. त्यानंतर हळूहळू असेच प्रयत्नात दिवस जात होते. दवाखाना देखील चालू होता, इकडे जे काही कोणी सांगत ते देखील चालू होतं. भयंकर इकडे देखील पैसा खर्च केला, तिकडे देखील पैसा खर्च केला. आणि आपण जी लोक आहोत ती सामान्य लोक आहोत. आपल्याकडे पैसा येऊन येऊन येणार तरी किती, जेवढा येईल तेवढा जर दवाखान्यालाच जायचं म्हटलं तर आपण काय करणार. आणि त्याबरोबरच आपल्यासारख्या लोकांच्या अडचणी काही असतात, आपली स्वप्न काही असतात, ते देखील पूर्ण करायचे असतात. दोन मुली होत्या, मुलींचं शिक्षण करायचं होतं, त्यांना देखील चांगलं शिकवायचं होतं, अशी देखील आमची स्वप्न होती. परंतु काय करणार, या परिस्थितीच्या समोर हात टेकले होते. माझ्या घरामध्ये माझ्या दोन मुली, माझे मिस्टर आणि मी, आमच्या चौघांचं छोटंसं कुटुंब होतं. परंतु या चौघांच्यासाठी सुद्धा मला कधी कधी करणं होत नव्हतं. मी बाहेर वगैरे जॉब काही सुद्धा सुरुवातीपासूनच केला नव्हता, परंतु आता तर दुखणं लागलं, त्यामुळे तर अजिबात सुद्धा कोणत्याच पद्धतीचं घरातीलच काम मला होत नव्हतं. कशी तरी कशी बशी तरी हळूहळू घरातील कामं करण्याचा प्रयत्न करायची, परंतु कधी कधी असं व्हायचं की माझे हातच चालणं बंद व्हायचं. त्यानंतर मला खूपच वाईट वाटायचं. एक एक दिवस तर असा उजडला की माझ्या मिस्टरांना स्वयंपाक करून मला खावं घालावं लागलं आणि त्यानंतर त्यांना जॉबला जावं लागलं. आणि त्यानंतर मला मोबाईलवरती एके दिवशी असं समजलं, स्वामींच्या अनुभवांवर, स्वामींच्या स्वामींची कशी प्रचिती येते, स्वामी कसे जागरूक आहेत, स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर कसे असतात, हे एके दिवशी मोबाईल पाहत असताना माझ्या समोर आलं. आणि त्यानंतर मी स्वामींविषयी अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि स्वामींविषयी मी दररोज स्वामींचे व्हिडिओ पाहू लागले. स्वामींची प्रचिती कोणाला कशी आली, स्वामींचे अनुभव कोणाला कसे आले, स्वामी काय आहेत, स्वामी कुठे आहेत, ते कसे दिसतात, याबद्दल सर्व माहिती मला मिळाली. स्वामींचे आवडते पदार्थ कोणते, स्वामींचा आवडता मंत्र कोणता, या सर्व गोष्टी मला हळूहळू मी जाणून घेऊ लागले. आणि या सर्व गोष्टींमध्ये काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर मला स्वामींविषयी एक ओढ निर्माण झाली आणि असं वाटलं की आपण देखील स्वामींची भक्ती करून पाहावं. आणि स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली. स्वामींच्या स्वामींचा घरामध्ये फोटो वगैरे सर्व काही आणलं आणि त्यानंतर आता स्वामींची अकरा गुरुवारचे व्रत करायचे अशा पद्धतीने विचार केला. परंतु मा मला माहीत नव्हतं की स्वामींचा जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत, स्वामींची जपमाळ ही कोठे भेटेल. कारण एका मार्केटमध्ये गेल्यानंतर मला स्वामींचा फोटो दिसला, तेवढाच मी स्वामींचा फोटो घरी आणला होता. त्यानंतर माझी जी नणंद होती त्या नणंदला सांगितलं की मला स्वामींची सेवा करायची आहे आणि मला स्वामींचा पारायण, गुरुवारचे पारायण करायचे आहे, त्यामुळे मला स्व जे जे काही लागतं ते मला आणा. मग त्यानंतर नणंद माझी घरी आली. घरी आल्यानंतर त्यांनी माझ्यासाठी स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ घेऊन आले. स्वामींचे जप करण्यासाठी माळ देखील त्यांनी आणली आणि त्यानंतर मी स्वामींच्या अकरा गुरुवारला सुरुवात केली. सुरुवातीच्या मी जवळजवळ दोन अडीच वर्ष खूप त्रास सहन केला या शरीराच्या दुखण्यामध्ये यामध्ये, आणि त्यानंतर स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. स्वामींची जेवढी होईल त्या पद्धतीने, जशी जमेल त्या पद्धतीने मी स्वामींची सेवा करू लागले. खूप त्रास होत होता माझा. कधी कधी तर माळ जप करत असताना माझा हात सुद्धा वरती जात नव्हता. सुरुवातीचे काही दिवस खूप वाईट परिस्थितीमध्ये गेले, परंतु हळूहळू माझ्या परिस्थितीमध्ये का कोणास ठाऊक, परंतु कोणत्याही प्रकारचा दवाखाना नाही, काही सुद्धा नाही, कोणत्याही प्रकारचा उपाय किंवा कोणी काय सांगितलं आहे हा उपाय करा तो उपाय करा, काहीच नाही, कोणताच दवाखाना नाही. परंतु हळूहळू माझ्या परिस्थितीमध्ये सुधार होऊ लागला. माझा जो हात वर कधी कधी जात नव्हता तो देखील पुन्हा स्वामींच्या अकरा माळी जप करायला सुरुवात केल्यानंतर माझा माझ्या हातामध्ये तो प्रॉब्लेम पुन्हा कधीच आला नाही. सुरुवातीला खूप हात दुखायचा, खूप हात दुखायचा, मन रमत नव्हतं, खूप त्रास होत होता. परंतु असं पुन्हा विचार मनामध्ये आला की नाही, आपण जो विचार केला आहे तो आता सोडायचा नाही. स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली, संकल्प सुरुवातीला केला आणि त्यानंतर स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली. स्वामींचं पारायण देखील केलं आणि त्यानंतर स्वामींविषयी माझ्या मनामध्ये ओढ निर्माण झाली आणि अशा पद्धतीने ओढ निर्माण झाली की आता स्वामींशिवाय दुसरं काही सुचत नव्हतं. आणि त्यानंतर हळूहळू परिस्थिती बदलत गेली. माझा जा अंग दुखत होतं, कंबर दुखत होती, जो मला त्रास जास्त होत होता तो त्रास माझा हळूहळू कमी झाला. आणि त्यानंतर मला काही दिवसानंतर प्रेग्नेन्सी राहिली आणि प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर स्वामींना मी म्हटलं की स्वामी, मला दोन मुला मुली आहेत आणि आता मला मुलगाच हवा आहे आणि त्यासाठी मुलगा हवा आहे म्हणून त्यासाठी नंतर स्वामींचा अकरा गुरुवारचे व्रत करायला सुरुवात केली. त्या अगोदर संकल्प केला, त्यानंतर अकरा गुरुवारचे व्रत मी दररोज करायला सुरुवात केली. अकरा गुरुवारचे व्रत गुरुवारचं करायला सुरुवात केली. दररोज स्वामींची सेवा करू लागली आणि दररोज स्वामींची सेवा करत असताना तारक मंत्राचं दररोज तीर्थ करायचे आणि प्राशन देखील करायचे. अशा पद्धतीने स्वामींची अकरा माळी जप दररोज करायचे. स्वामींना दररोज सांगायचे की स्वामी, माझ्याकडून जेवढी होईल एवढी सेवा तुम्ही करून घ्या. आणि त्यानंतर स्वामींनी माझ्या एकदा स्वप्नामध्ये आलं आणि स्वप्नामध्ये आल्यानंतर मला असं स्वप्नामध्ये दिसलं की एक मी झोपलेली होते आणि झोपलेली असताना एक आकाशातून कावळा आला आणि त्या कावळ्याने एक कावळ्याच्या चोचीमध्ये एक छोटासा पाळणा होता आणि त्या पाळण्यामध्ये दत्तगुरू होते, त्रिमूर्तींचे दत्तगुरू, त्यामध्ये त्रिमूर्ती असे अशा पद्धतीचा दत्तगुरू त्या पाळण्यामध्ये बसलेले होते आणि तो पाळणा कावळ्याने माझ्या जवळ आणला आणि माझ्या पोटावरती ठेवला. अशा पद्धतीचं स्वप्न मला पडलं. आणि त्यानंतर स्वप्न पडल्यानंतर मी सकाळी जागी झाल्यानंतर मी मला ते स्वप्न पूर्णपणे आठवत होतं. माझ्या चेहऱ्यावरती एक प्रसन्नता होती. आणि त्यानंतर मी घरच्यांना सांगितलं की मला अशा पद्धतीने स्वप्न पडलं. त्यानंतर घरचे देखील खुश झाले, म्हणाले की तू स्वामींची सेवा करते आणि स्वामी हे दत्तगुरूंचे अवतार आहेत आणि त्यामुळे कदाचित तुला असं स्वप्न पडलं असेल. आणि त्यानंतर एके दिवशी असं झालं की एक सहा सात वर्षाचा मुलगा माझ्याजवळ आला आणि मला स्वामींचा प्रसाद दिला. आणि त्यानंतर मला असं वाटलं नंतर की मला स्वामींचा प्रसाद मला घरी पोहोच झाला, म्हणजे माझ्यावर कुठे ना कुठेतरी थोडी का होईना परंतु स्वामी प्रसन्न आहेत. माझा आजार बरा झाला, माझी प्रेग्नेन्सी राहिली आणि त्यावेळेस मला विश्वास बसला की माझ्या पोटामध्ये जे बाळ आहे तो मुलगाच असावा. आणि त्यानंतर माझा मुलगा चांगल्या पद्धतीने पूर्णपणे सुदृढ असा जन्मला. आणि आता स्वामींनी माझी ही देखील इच्छा पूर्ण केली. जसं माझ्या स्वप्नामध्ये दत्तगुरू आले होते, बालरूपामध्ये दत्तगुरू पाळण्यात बसलेले खेळत होते, त्याच पद्धतीने माझ्या स्वप्नामध्ये आले आणि त्यानंतर माझा इच्छा पूर्ण झाली. स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली, कारण माझ्या स्वप्नामध्ये जे आलं होतं दत्तगुरू आले होते, त्यामुळे मला विश्वास होता की मला जन्मलेलं बाळ हे मुलच मुलगाच असणार आहे आणि ती देखील स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. हा माझा सर्वात मोठा अनुभव होता. आणि त्यानंतर माझ्या मुलाचं नाव, माझं म्हणणं असं होतं की माझ्या मुलाचं नाव हे श्री स्वामी समर्थ यांच्या नावावरूनच ठेवायचं, परंतु माझ्या मिस्टरांचं वेगळंच काहीतरी चाललं होतं की आपण दुसरंच कोणतं तरी नाव ठेवूया. आणि त्यानंतर काही दिवस गेले आणि त्यानंतर माझे सासूबाई म्हणाल्या की अजिबात नाही, नाव हे आपण लगेचच ठेवायचं नाही, मला आधी मंदिरामध्ये जाऊन गुरु जे आहेत, राम मंदिरामधील जे सेवा करणारे पुजारी आहेत त्यांच्याशी चर्चा करू द्या की आम्ही नाव वगैरे बाळाचं कधी ठेवायचं. त्यावेळेस त्यांनी नाव नवमीला ठेवायला सांगितलं. आणि नेमकं त्यानंतर मी एके दिवशी नवमी पाहिली की किती तारखेला आहे, कोणवारी आहे. त्यानंतर नवमी ही गुरुवारीच होती. त्यावेळेस मग मी ठरवलं की नाही, आता काहीही झालं तरी बाळाचं नाव हे स्वामींवरूनच ठेवायचं. त्यानंतर मिस्टरांना मी खूप समजावून सांगितलं आणि त्यांनी देखील ऐकलं आणि त्यानंतर बाळाचं नाव हे स्वामींच्या नावावरूनच समर्थ नाव ठेवलं.
आणि त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये जे काही मला हवं होतं ते हळूहळू माझ्या आयुष्यामध्ये आलं. स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही ठीक केलं. माझ्या जो आजार होता, मला जो त्रास होत होता, कधी कधी माझा हात सुद्धा उचलत नव्हता, तो देखील हात हळूहळू उचलू लागला. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये माझं एवढं दुखणं कमी झालं, माझं एवढं दुखणं कमी झालं की कोणत्याही प्रकारचा दुःख, दवाखाना किंवा काहीही नाही. स्वामींच्या कृपेने असं मला वाटलं की स्वामींच्या सेवेने माझं शरीर पूर्ण शुद्ध झालं. माझ्या शरीरामध्ये जी बाधा होती, कोणी करणी बाधा म्हणू द्या किंवा कोणी शरीर भोग म्हणू द्या किंवा कोणी काहीही असो, परंतु ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेमध्ये आले त्यावेळेस माझ्या आयुष्यामधून सर्व काही बाहेर निघून गेलं. हीच हीच होता मला स्वामींनी दिलेली प्रचिती. स्वामींची मी सेवा करायला सुरुवात केली, भलेही मी स्वार्थापोटी मला गरज होती म्हणून स्वामींच्या सेवेमध्ये आले, परंतु ज्यावेळेस मी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली त्यावेळेस मात्र मी निस्वार्थ भावनेने निशंक मनाने स्वामींची सेवा केली. मला कधीच कोणताच विचार माझ्या मनामध्ये आला नाही की स्वामी माझ्या आयुष्यामध्ये माझा माझे मी जो सेवा करत आहे स्वामींची ती कशासाठी करत आहे की माझा आजार बरा व्हावा, असं मला कधीच वाटलं नाही की मी स्वामींची सेवा करते आहे परंतु माझा आजार बरा होईल का, अजिबात नाही. त्यानंतर माझं मन स्वामींच्या नावामध्ये, स्वामींच्या सेवेमध्ये रमून गेलं आणि मी विसरून गेले की मला हा त्रास होत होता, तो त्रास होतोय मला. आणि स्वामींमध्ये एवढे हरवून गेले की मला जो काही त्रास होत होता तो त्रासाचं दुखणं, जो त्रास होत होता ते सर्व काही संपून गेलं. स्वामींच्या कृपेने किंवा स्वामींच्या शक्ती म्हणा किंवा स्वामींची लीला म्हणा, स्वामींची प्रचिती काही का असेना, परंतु माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं झालं. माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर झाल्या आणि आता माझं बाळ हे नऊ दहा महिन्याचं आहे आणि मी देखील पूर्णपणे चांगली आहे. हे फक्त आणि फक्त शक्य झाले ते स्वामींच्या कृपेने. मित्र आणि मैत्रिणी, स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. मित्र आणि मैत्रिणी, स्वामी सदैव म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नेमकी जी कोणी लोक स्वामींची भक्ती करतात, स्वामींना आपले सर्वस्व अर्पण करतात, स्वामींच्या चरणाशी जातात, त्यांचं सर्व काही स्वामी पाहत असतात. सर्व भार स्वामींवरती त्या लोकांचा असतो. मित्र आणि मैत्रिणी, आयुष्यामध्ये काही टेन्शन आहे, दुःख आहे, अडचणी आहेत याचा अजिबात सुद्धा विचार करायचा नाही. स्वामींच्या भक्तीमध्ये आपलं सर्वस्व हरपून द्यायचं आहे आणि त्यानंतर स्वामी तुमच्या आयुष्याचा भार सांभाळत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, काहीही झालं, काहीही होऊ द्या, तुमच्या आयुष्यामध्ये तुमची वाईट परिस्थिती असो किंवा चांगली असो, परंतु स्वामींना कधीच विसरायचं नाही. स्वामींची कधी सुद्धा साथ सोडायची नाही आणि त्यानंतर स्वामी तुम्हाला अनुभव दिल्याशिवाय राहणार नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमची वेळ कशी आहे, हे कधीच त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. फक्त आणि फक्त तुमच्यावर संकट आलं म्हणून स्वामींची भक्ती करायची नाही, तर अगोदरच ईश्वराची भक्ती करायची असते. मग तुम्ही कोणत्याही देवाची करा, ज्या देवावरती तुमचा विश्वास असेल. स्वामींचीच भक्ती करावा असा अजिबात नाही. ज्या देवावरती तुमचा विश्वास असेल त्या देवाची भक्ती करा. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी हे जागृत देवस्थान आहे. तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाची तुम्ही भक्ती करू शकता. परंतु मी स्वामींची भक्ती करते आहे, त्यामुळे मी स्वामींचीच भक्ती करा अशी सर्वांना सांगत असते. परंतु तुमचा ज्या देवांवरती विश्वास आहे, कारण मित्र आणि मैत्रिणींनो, देव हे सर्व एकसारखेच असतात, फक्त त्यांनी रूप बदललेले आहेत. दत्तगुरु हे श्री स्वामी समर्थांचा अवतार, म्हणजे दत्तगुरूंचा अवतार श्री स्वामी समर्थ आहेत. आणि दत्तगुरूंमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत, म्हणजे महादेव आहेत, विष्णुदेव आहेत आणि ब्रह्मदेव आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांनी खूप देवांची रूपं घेतली. भगवान शंकरांचं घेतलं, विठ्ठलाचं घेतलं, आपल्या कुलदैवतांची रूपं स्वामींनी धारण केलेली आहेत. देवींची जी देवींची रूपं आहेत ते देखील, मग तुळजापूरची आई, औंधची आई, सप्तशृंगी सर्व देवींची स्वामींनी एक स्त्रीचं रूप सुद्धा धारण केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या रूपामध्ये स्वामी स्वीकार असतील त्या रूपामध्ये तुम्ही स्वामींचं स्वामींचं सेवा करा, स्वामींची भक्ती करा. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम म्हणूनच मी तुम्हा सर्वांना सांगत असते की ज्या देवावरती तुमची तुमचा विश्वास आहे, ज्या देवावरती तुमची श्रद्धा आहे, त्याच देवाचा तुम्ही भक्ती करा, मनापासून सेवा करा. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण ज्यावेळेस एखाद्या देवाची सेवा करत असतो त्यावेळेस आपलं संपूर्ण ईश्वराच्या चरणाशी असतं आणि त्यानंतर ईश्वराला आपल्या आपलं रक्षण करावं लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ईश्वराची सदैव भक्ती करत असतो त्यावेळेस ईश्वर आपले आपल्या आयुष्याचा भार सांभाळत असतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही असो, चांगले दिवस असो किंवा वाईट दिवस असो, ईश्वराची भक्ती करणे हे खूप गरजेचे आहे. वाईट दिवस आल्यानंतर जर तुम्ही ईश्वराच्या भक्तीला सुरुवात करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला खूप त्रास सहन करावा लागतो, कारण जे तुमच्यावरती वाईट संकट आलेलं आहे त्याची तीव्रता देखील खूप वाढू शकते. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही स्वार्थापोटी जरी भक्तीमध्ये आला असाल तरी देखील निस्वार्थ भावनेने भक्ती करायची आहे. किंवा देवाला असं कधीच म्हणायचं नाही की देवा मी तुमची एवढी सेवा करतो, मला हे द्या, अजिबात नाही. अशा पद्धतीचं तुम्ही देवाला ॲग्रीमेंट अजिबात करायचं नाही. तुम्ही सेवा करा किंवा करू नका, तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीने सेवा करा, परंतु तुमच्या आयुष्यामध्ये जे तो जे संकट येणार आहेत ते येणारच आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, फक्त ईश्वराची जर तुमच्याबरोबर साथ असेल तर तुमचे जे आयुष्यावरती संकट येणार असतात त्याची तीव्रता ही कमी होत असते. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ईश्वराची साथ असणे हे खूप गरजेचे आहे.
आणि त्यानंतर जसं या ताईंना, अनिता ताईंना जसा अनुभव आला की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी दवाखाने भरपूर केले, त्यानंतर जादूटोणा आणि त्यानंतर बाबा जे काही कोणी उपाय सांगतील, जो कोणी उतारा सांगतील, जे काही सांगतील ते सर्व काही त्या ताईंना केलं, परंतु त्या ताईंच्या आयुष्यामध्ये काडी मात्र फरक पडला नाही. मग तुम्हीच विचार करा, जिथे विज्ञान संपलं, जिथे सर्व काही संपलं, तिथे स्वामींनी लीला केली. स्वामींनी त्यांना या गोष्टीतून बाहेर काढलं. त्यामुळेच तर मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींचे अनुभव हे खरोखरच जबरदस्त अनुभव असतात, काळीज पिळवटून टाकणारे अनुभव असतात. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, जी लोक आत्ता स्वामी भक्तीमध्ये आले आहेत किंवा जी लोक स्वामींची भक्ती करत नाहीत त्या लोकांना विश्वास या गोष्टींवरती बसणं थोडं कठीण आहे. कारण ज्यावेळेस ते स्वामींची भक्ती करतील त्यावेळेस त्यांना देखील समजेल की खरोखरच जिथे स्वामी आहेत तिथे कोणतीच गोष्ट अशक्य नाही, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींच्या समोर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. स्वामींच्या समोर का कोणतीही करणी बाधा किंवा पिशाच बाधा, भूत काहीही स्वामींच्या पुढे टिकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे आयुष्यामध्ये जशी जमेल तशी तुम्ही मोडकी तोडकी का होईना परंतु स्वामींची भक्ती ही नक्कीच करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या अनिता अनिता ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ जरी लिहिलं तरी देखील माझ्यासाठी खूप आहे. त्यानंतर तुम्हाला जरी श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. तुमचा अनुभव ऐकून जरी कोणी एखादा व्यक्ती स्वामी भक्तीमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचा अनुभव ज्यावेळेस एखाद्याच्या समोर येईल आणि त्यानंतर त्याला वाटेल की आपण स्वामी भक्ती करावी, तर हे तुमच्यासाठी खरोखरच खूप भाग्याचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.